नमस्कार सर.
हां, नमस्कार नमस्कार.
तर अजून थोडी माहिती हवी होती आम्हाला.
हां, घ्या, जरूर घ्या ना.
पहिल्या व्हिडिओमध्ये आपण ओळख वगैरे सर्व सांगितले.
Yes yes.
तर मूतखडा हा बऱ्याचशाच लोकांना त्रास असतो, त्याच्याबद्दल काय तुमच्याकडे उपचार?
जरूर आहे सर. कारण कसं आहे माहिती आहे का, मूतखडा म्हणलं म्हणजे लई मोठी समस्या आहे. ही पुरुषांना जास्त होते, पुरुषांचं प्रमाण जास्त आहे, स्त्रियांना पण आहे असं नाही आहे, पण पुरुषांना जास्त होते. कारण का माहिती आहे का, कोणाला 12 mmचा असतो, कोणाला 9 mmचा असतो, कोणाला 8 mmचा, 4 mm वगैरे वगैरे असतात भरपूर, बरोबर. पण आता काही समस्या अशी वाढत जाते, कारण का एक होई म्हणतात ना का, सुखासाठी कशी तळमळ, बरोबर का नाही, म्हणून ऑपरेशन करावं लागेल, हे करावं लागेल.
बरोबर.
आमचं तसं नाही आहे. आम्ही पण आयुर्वेदिकच्या औषधाने त्या व्यक्तीला आम्ही जे औषध देतो त्याला खायला पण देतो आणि त्याच्या पोटाला लावून आणि तेवढं त्याचं 2 मुतखडा असोत का 3 मुतखडा असोत, हे आम्ही तात्काळ, जे जास्त पण नाही आहे, 15 ते 20 मिनिटामध्ये तात्काळ ते मुतखड्याचं आम्ही तुकडे तुकडे करून टाकतो. एवढा सर फास्ट रिझल्ट आहे.
ओके. आणि अजून एक आहे की त्याच्यातच मुतखड्याबरोबरच किडनीची समस्या एक उद्भवत असते. तर
हां, आता ते होणारच ना, कारण किडनीचं आता जे जे आपलं शरीर आहे त्या शरीराला लागून आपलं बरंच काही अवयव आहेत, बरोबर. मग त्याला एखादी व्याधी झाली मग तो किडनीवर परिणाम होतोच ना. मग त्या लघवीचा त्रास त्याला होतात, तो थेंब थेंब मुततो, कळ लागते, बरोबर. मग त्याचा असर पूर्ण त्या किडनीच्यावर पडला जातो.
बरोबर. त्या किडनीचे उपचार कसे केले जातात तुमच्याकडे?
किडनीचं पण आहे आमच्याकडे औषध आहे त्याच्यावर, ते औषध त्याला देतो आम्ही आणि किडनीचं पण हे आम्ही करतो, प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
हां. आणि त्याचप्रमाणे आपल्याला मूळव्याधाचा त्रास बऱ्याचशाच लोकांमध्ये दिसून येतो.
हां
तर त्याच्यावर काय कशा प्रकारे उपचार करता?
हा सर, कसं आहे, मुळव्याध बोलला म्हणजे नावच त्याचं मुळव्याध, त्याचं बीज एकदा उद्भवलं ना का ते लवकर जात नाही. आणि ते कशापासून होतं माहिती आहे कसं, मुळव्याध म्हणजे उष्णतेचा प्रकार आहे, बरोबर.
बरोबर.
मुळव्याध म्हणजे हा उष्णतेचा प्रकार आहे आणि त्या मुळव्याधवर आमच्याकडे असं औषध आहे, प्युअर थंडाव्याचं औषध, एकदम थंड, एवढं थंड आहे की त्यांनी आमच्याकडं एकदा ते औषध खाल्लं, ते खाल्ल्यानंतर तो तात्काळ दुसऱ्या दिवशी त्याचा मुळव्याध थांबल्याच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्यायला पण आम्ही औषध देतो आणि लावायचं पण औषध देतो, पण त्याचा कायमचा मुळव्याध आम्ही घालवतो.
हे किती दिवसात होतं मूळव्याधाचं?
हे लगेच तो पहिल्या दिवशी जेव्हा तो घेईल ना आमच्याकडून औषध, दुसऱ्या दिवशी त्याला रिझल्ट येईल आणि तो आम्हाला फोन करून लगेच सांगेल का वैद्यबुवा आमचा मुळव्याध गेला, म्हणून आम्ही फोन नंबर डायरेक्ट देतो. आमच्याकडे कसं आहे सर माहिती आहे का, नकली काम नाही आहे. आम्ही कुठं आमचं काही कुठं हे पण बॅनर नाही, आम्ही कुठे हे करत नाही का बुवा याची त्याची आमची जाहिरात नाही आहे, असं आहे. आमच्याकडे भरपूर लोक येत जातात, चालूच असतात.
जे अशा आजाराने त्रस्त असलेले पेशंटना आपण काही सांगाल म्हणजे?
अहो त्रस्त काय त्रस्त, प्रत्येक मनुष्य जो व्याधीने व्यापलेला असतो तो काय त्रस्तच होतोय, तो टेन्शनमध्ये असतो. त्याला त्याचा कसं असतं का त्याला कोणी एखादा सांगितलं त्या ठिकाणी असा असा वैद्य त्याच्याकडे जा, तो लगेच जातो, असं त्याची ती धावपळ ती त्या बिचाराची चालूच असते. पण जोपर्यंत त्याची व्याधी बरी होत नाही तोपर्यंत तो सैरावैरा तो कुठे जिकडे जाईल तिकडे कोणी सांगेल तसा तो तिकडे जात असतो. पण आमच्याकडे एकदा तर नशिबात म्हणजे योगायोगाने तो जर पेशंटचा जर आला तर त्याला आम्ही 100% मोकळा करतोच.
आपल्याशी संपर्क होऊ शकतो कसा?
आम्ही डायरेक्ट आमचा स्क्रीनवर नंबर आहे ते,
हां, स्क्रीनवर नंबर.
कोणाला आमच्याकडे अनुभव घ्यायचे असेल त्यांनी जरूर 3 नंबर आम्ही दिलेले, 4 नंबर देतो आम्ही, त्या नंबरवर कुठल्याही नंबरवर तुम्ही फोन करा आणि आम्हाला आमच्या डायरेक्ट आमच्याशी येऊ शकता, आमच्या घरी येऊ शकता आणि अनुभव घेऊ शकता आणि तुम्ही बघू शकता. कारण ते म्हणतात ना का स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही असं म्हणतात ना, म्हणून स्वतः अनुभवा इतरांच्यापेक्षा आमच्याकडे जरा वेगळं आहे. कारण इतरांच्यापेक्षा असं नाही का ह्या पुढे घ्या ह्या खा ना तुम्हाला 8 दिवसांनी गुण नाही, आमच्याकडं नाही, आमच्याकडे तात्काळ पहिला रिझल्ट 50-60% 70% त्याला येणार म्हणजे येणारच. हे आमचं पहिलं काम आहे. पहिलं पेशंटला गुण तात्काळ, तात्काळ या शब्दाला महत्त्व आहे, नंतर नाही ना पुढे नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून आम्ही जे नंबर देतो त्या नंबरावर कोणीही फोन करून आमच्याकडे येऊ शकता.